कोणत्याच गोष्टीचा खेद करायचा नाही. जे होतंय का ते आपल्या बऱ्याकरता होतंय असं नेहमी समजायचं. जे होतंय का ते आपल्या बऱ्यासारखा होतंय असं नेहमी म्हणावं. एक वेळेस असं काय व्हायचं, एक राजाला एक प्रधानजी नेहमी सांगायचे, राजे जे होतंय का ते आपल्या बऱ्याकरता होतंय, जे होतं का ते आपल्या बऱ्याकरता होतं असं नेहमी म्हणावं. पण एक दिवशी असं झालं, एकदा त्या राजाची पत्नी भाजी चिरत होती आणि भाजी चिरत असल्याच्या नंतर त्या राजानं म्हटलं, बघू दे बरं मला जरा चिरता येते का नाही. त्याने घेतला विळा आणि लागला चिरायला. कधी सवय नाही, चटकन बोट कापलं. बोट कापल्याच्या नंतर सर्व प्रजा दुःख व्यक्त करायला लागली. पण प्रधानजी बाहेर गेलेले होते. प्रधानजी आले. प्रधानजी आल्यावर तुमच्या मताने प्रधानजींनी काय करायला पाहिजे होतं, आहे का नाही? दुःखच व्यक्त करायला पाहिजे होतं, नाही का नाही? पण प्रधानजी म्हटले, अरे जे होतंय ते बऱ्याकरता होतंय. मग राजाचा संताप वाढला. अरे माझं बोट तुटलंय तरी तुम्ही म्हणता जे होतं ते बऱ्याकरता, माझ्या दुःखात तुला सुख वाटायला लागलंय. मग राजाची आज्ञा, म्हटले या प्रधानजीला जेलमध्ये टाकून द्या म्हणे, अटक करून टाकलं या प्रधानजीला. त्या प्रधानजीला जेलमध्ये टाकलं आणि सर्व सैन्य आणि राजा एके दिवशी शिकारीला निघून गेले. शिकारीला गेल्याच्या नंतर शिकार करून करून दमले, एका झाडाखाली बसले. ते सर्व सैन्य एकीकडे चुकलं आणि राजा एकीकडे चुकला. आणि योगायोगाने तिथं एक भिल्लाचं देवस्थान होतं आणि तिथला एक गावंढळ नियम होता की वर्षाच्या काठी एक नर बळी द्यायचा. त्यांचं भलं मोठं डोंगरात एक मंदिर होतं, तिथं काही नाही, कोणी एक माणूस पकडायचा आणि बळी द्यायचा. ते इकडं तिकडं पाहत होते तर राजा सापडला नेमकं त्या देवाला बळी देण्यासाठी. ते म्हणे, बाबा मी राजा आहे. तिथं काय राजा आणि प्रजा, तिथं काही चालाना महाराज, वशिला तर अजिबात चालाना, पैसे बघा चॅनलवाले साहेब पैसे तर अजिबात घ्यायना, फोन पे गुगल पे ते म्हणे आमच्याकडे तसलं काही सिस्टमच नाही का नाही. तिथं काही चालाना म्हणले, ह्यालाच द्या बळी द्या म्हणे ह्या राजाला. त्यांचं ठरलं, त्या राजाला नवे कपडे दिले, त्या ठिकाणी हळदीचं पाणी पाजलं, लिंबाची माळ गळ्यामध्ये घातली, वाजीत गाजीत त्या ठिकाणी राजाला त्या मंदिरावरती नेण्यात आलो. तिथं गेल्याच्या नंतर त्या पुजाऱ्याने सांगितलं, आपल्या देवाला नैवेद्य पाहिजे, पण कसा पाहिजे? अनुचिष्ट. माझ्याकडे तपासायला आणा म्हणले. गेले तिथं पाहिलं, त्या पुजाऱ्याने चेक केलं तर त्याचं एक बोट कमी. तो म्हणे हा एक आपल्या देवाला चालणार नाही, हा उचिष्ट आहे, याचं बोट कोणीतरी खाल्लंय म्हणून हा आपल्या देवाला चालणार नाही. आपण सुद्धा देवाला नैवेद्य कसा देतो? खाऊन खाऊन उरला आणि द्या देवाला, असं झालंय का? नाही. अनुचिष्ट नैवेद्य पाहिजे म्हणे, हा नैवेद्य आपल्या देवाला चालत नाही. म्हटले मग काय करा, ह्याला एक एक लात घाला म्हणजे याच्या कमरात आणि ह्याला काढून द्या. राजा म्हणला लाता दोन दोन हाना, चार चार हाना, पण सोडून द्या, आहे का नाही?
की लाता मारल्यानेच माणसं सुधारतात आहे का नाही? संसारात सुद्धा बघा, संसारात किती गोडी असते माणसाला, पण एकदा काय मुलांनी एकदा लात हाणली माणसं कीर्तनाला निघालीच आहे का नाही? ही लात हाणल्या हाणल्याशिवाय माणसाला सुधरत नाही. तसं त्या राजाच्या सुद्धा लात घातल्याशिवाय लक्षात आलं नाही. प्रधानजी म्हटले तेच खरे, जे होतं ते बऱ्या करता होतंय. अहो प्रधानजी तुम्ही म्हणला तेच खरं झालं, मला सोडा म्हणे त्या प्रधानजीला. प्रजेला सांगितलं पटकन त्या प्रधानजीला सोडा. सोडलं त्या प्रधानजीला, कडकडून मिठी मारली. अरे म्हटलं तू म्हटलास ना तसंच घडलं, मला अनुभव आला, प्रत्यय आला, जे होतंय ते बऱ्या करता. माझं बोट जर तुटलं नसतं तर आज मला त्या देवाला मरावं लागलं असतं, मला तिथं बळी दिला असतं. पण प्रधानजी तुम्हाला एक प्रश्न विचारतो म्हणे, माझं बोट तुटलं हे बऱ्या करता झालं, पण मी तुम्हाला विनाकारण सहा महिने जेलमध्ये ठेवलं, याच्यात तुमचं काय बरं झालं? ते म्हणले याच्यात माझंही बरं झालं. म्हटले का? तर जेलमध्ये जर मला ठेवलं नसतं तर आपण दोघं शिकारीला सोबतच असतो म्हणे, आपण काय कुठं, आपली एवढी मैत्री म्हणे, आपण एकमेकाला सोडून कुठंच नसतो. मग त्यांनी काय केलं असतं, तुमचं एक बोट कमी म्हणून त्यांनी तुम्हाला सोडून दिलं असतं, पण माझे सगळे अवयव बरोबर आहेत म्हणून मला त्या ठिकाणी त्या देवाला बळी जावं लागलं असतं, म्हणून जेलमध्ये ठेवलं. हे सुद्धा देव करतो तो बऱ्या करता. म्हणून नाथ बाबा म्हणतात कोणत्याही गोष्टीचा खेद त्या ठिकाणी तू करू नको, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा. पती लक्ष्मीचा जाणत असे हा भगवान परमात्मा जो आपला मंदिरात बसलेला आहे ना, तो सगळं आपलं या ठिकाणी आपल्या सगळ्या जीवांचा सांभाळ करणारा तो ईश्वर आहे, म्हणून तोच आपलं सांभाळ करणार आहे.